काय केलं त्यांचं? आता किती जण आहेत तिथे?
आता मी एवढे जण आहे, थोडी आता घरी गेले, पाणी नाही आहे ना, म्हणून सामान काय गेलं आहे नाही ते बघायला गेले.
सर, एक 50, 45 ते 50 होत.
कुटुंब किती?
कुटुंब सर, एक 22 कुटुंब होते सर.
त्यांचं आता घरातून बाहेर आले?
हो सर, बाहेर आले.
बाहेर आले. आता त्यांचं जेवणाचं सगळं व्यवस्थित आहे?
हो सर, दिलंय.
निलेश?
हो, दिलंय सर.
हा?
जेवणाचं ते दिलंय काल रात्री आणि नाश्त्याचं दिलंय, आता ते सांगितलंय सर.
आकस्मिक म्हणून मदत असते.
हो सर.
ताबडतोब द्या.
हो सर. त्यांच्या पाण्याखाली घरं गेले म्हणून ते 5-5 हजार रुपये आहेत सर, पण Yes, sir.
एक मिनिट, आपलं नको. ते का ताबडतोब तुम्ही द्या, त्यांच्या तुला आजच्या आज द्या.
Yes sir.
हा? आणि त्यांना नंतर काय लागेल ते हे करा.
Yes sir.
हा? आणि मग घरं बघा त्यांची, मला फोटो, मी पण येऊन जाईन तिथे.
हो सर.
मग कोणाचं नुकसान झालं तर काय करायचं त्याचं सरकारला रिपोर्ट.
हो सर.
पंचनामे सगळ्यांचे करा.
सर.
आणि घरात सामान असेल, वाहून गेलं असेल, नोंद करा सगळ्यांची.
होय.
हे अधिकारी आहे, काही असलं तरी सांगायचं त्यांना. हा, आणि मग नंतर आपण बसून बघू काय करायचं ते. पूर्व पाणी ओसरलं तर दुरुस्ती वगैरे काय असेल तर करून घेऊ आणि तुम्ही परत जा आणि मग त्यानंतर बाकीचा विचार करू. हा, मी आहे.
सर, डॉक्टरची गरज.
हा.
डॉक्टरची गरज.
सांगितलंय, सांगितलंय. DH
काय आलं?
ताप, लेडी आहे.
थोडंसं
काय होतंय?
ताप आलाय.
ताप आलाय?
ताप आलाय.
DH.
डॉक्टर येऊ दे ना, काय ताप आहे बघा.
सांगितलं.
चिखल असताना
बाजूलाच आहे. हो सर, आम्ही येतो, आम्ही येणार.
मुसळधार पाऊस कोकणात सुरू आहे. काल तर जवळपास 270 मिलीपर्यंत पाऊस पडलेला आहे. हे काय ह्याच वर्षी घडतं असं नाही, दरवर्षी असा पाऊस पडतो. आपल्या जिल्ह्यामध्ये सिंधुदुर्गात 5500 मिलीमीटर पाऊस पडतो. आता हा पडल्यानंतर काही भागामध्ये पाणी घुसतं, तसं काही भागात पाणी घरात गेलं, घरातलं सर्व साहित्य पाण्याखाली आलं, नुकसान झालेलं आहे. त्यांना तिथे राहणं शक्य नव्हतं, त्यांना स्थलांतर केलेलं आहे, सुरक्षित जागी केलेलं आहे, त्यांना ठेवलेलं आहे.
आणि तिथे त्यांना जेवणाची अन्न व्यवस्था सरकारने केलेली आहे. तिथे सुद्धा निलेशही स्वतः पाहतोय आणि व्यवस्था करतोय. मला एवढं म्हणायचं आहे की यामध्ये तुम्ही पण सहकार्य करा. वास्तव आहे ना, त्या लोकांपर्यंत जाऊ दे. सरकार विरुद्ध सारखंच गैरसमज अधिकार असं नको. सर्व अधिकाऱ्यांनी पण त्या ठिकाणी गेले, त्यांना स्थलांतर केलं, जेवणाची सगळी व्यवस्था पाहिली. मी आता सर्व पाहिली.
टीम आता गेलेली आहे, तर त्यांना किंवा इतर ठिकाणी काय मदत कार्य केलं?
मी जिथे शक्य आहे तेवढ्या ठिकाणी पोचणार. अजून 2 दिवस आहे, आजचा सोडून पोचणार. शिल्लक राहिलो असेल तर आमची टीम मी पाठवणार, पण कोणालाही मदत मिळाली नाही, गैरसोय झाली अशी संधी मी कोणाला देणार नाही.
साधारणतः 400 लोक.
400 पर्यंत साधारण लोकांना स्थलांतरित केलेलं आहे.